नमस्कार, पूजा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज नवरात्रीचा दिवस आहे, 6वा दिवस आणि कलर आहे लाल कलर. तर आजची रेसिपी आहे आपली हातगाडीवर मिळतात ते शेंगदाणे. तर ते शेंगदाणे कसे असतात, एकदम कुरकुरीत आणि खायला एकदम टेस्टी. तर असे शेंगदाणे आपण घरी कसे बनवायचे हे आपल्याला लवकर सुचत नाही किंवा बनवता येत नाही, ती कुठेतरी मिस्टेक होते. तर मी आज तुम्हाला तीच रेसिपी एकदम सोप्या साहित्यात, कमी साहित्यात, कमी वेळेत आणि एकदम सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवणार आहे. तशी रेसिपी तुम्ही नुसती बघू नका, तुम्ही तशी ट्राय करा. एकदम हातगाडीवर जसे शेंगदाणे भेटतात ना तसेच आपण घरी पण बनवू शकतो. आणि आपला ट्रायपॉड झालेला आहे खराब, त्याच्यामुळे मला हातानेच कॅमेरा धरावा लागतोय. कॉम्प्रोमाइज करून घ्या आणि चला आपण पटकन रेसिपीसाठी सुरुवात करूया. आणि सगळ्यांचे पुन्हा माझ्या यूट्यूब फॅमिली मेंबर्सला खूप खूप thank you so much, कारण तुमच्या आशीर्वादामुळे आणि स्वामींच्या आशीर्वादामुळे आपला चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, ग्रो झालेला आहे. तर इथून मागे जसं सपोर्ट केलं ना तसंच या पुढे पण करा, तुमची कायम ऋणी राहील. तर चला पटकन आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. गाड्यावर भेटतात असे शेंगदाणे आपल्याला आज बनवायचे आहे. तर कढाई ठेवली आहे गॅसवर आणि 2 ग्लास इतकं मी पाणी टाकून देत आहे. पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आता मी मोठी केली आहे. पाण्याला उकळी आली की मगच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तोपर्यंत आपण आपले घेतलेले शेंगदाणे चांगले निसून घेऊया. हे बघा, असे मी शेंगदाणे निसून घेतलेले आहे, जे की शेंगदाण्याला असे मोड येतात आणि शेंगदाण्याची चव बिघडून टाकतात. त्यामुळे आपल्याला हे शेंगदाणे व्यवस्थित निसूनच घ्यायचे आहे. मी इथे गावरान पद्धतीचे म्हणजेच गावरान शेंगदाणे घेतलेले आहे. तुम्हाला जर टपोरी शेंगदाणे पाहिजे असेल तर तुम्ही मोठे शेंगदाणे पण वापरू शकता. आता पाण्याला देखील चांगली उकळी आलेली आहे. 2 चमचे मीठ टाकून आपण पाण्यामध्ये विरघळून घेऊया. आता निसलेले शेंगदाणे आपण ह्या पाण्यात टाकून घेऊया. 2 ते 3 मिनिट हे शेंगदाणे यात उकळून घेऊया. पाण्याचा कलर तांबूस झाला की आपल्याला शेंगदाणे एका चाळणीमध्ये गाळून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकतात आपल्या शेंगदाण्याच्या पाण्याचा कलर कसा तांबूस झालेला आहे. आता गॅस आपण बंद करून टाकूया आणि हे शेंगदाणे आपण गरम गरम चाळणीवर ओतून घेऊया. आता इथे खाली एक कापड टाकून घ्यायचं आणि हे शेंगदाणे यावर ओतून घ्यायचे. ह्या कापडावर मी असे शेंगदाणे पसरवून घेतलेले आहे आणि मस्त आपल्याला सुकून घ्यायचे आहे. हे शेंगदाणे अजिबात पाण्याचा द्रव ठेवायचा नाहीये.
आता शेंगदाणे कोरडे होईपर्यंत आपण कढाईमध्ये मीठ टाकून घेऊया. मीठ चांगलं आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. साधारण मी इथे 4 चम्मच इतकं मीठ वापरत आहे. चांगलं आपल्याला 4-5 चम्मच मीठ टाकून चांगलं परतावून घ्यायचं आहे हे मीठ. ह्या मिठाला थोडा तांबूसपणा आला की मगच पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे. अगदी हातगाडीवर भेटतात तसे खरपूस आणि चवदार असे शेंगदाणे आपले घरच्या घरी बनतात. पण काही वेळेस आपली प्रोसेस चुकीची झाल्यास आपले शेंगदाणे बिघडू पण शकतात, त्यामुळे स्किप न करता पूर्ण रेसिपी तुम्ही बघा. मीठ भाजायला थोडा वेळ जास्तच लागतो, त्यामुळे आपल्याला चांगलं हे मीठ भाजून घ्यायचं आहे गॅसची फ्लेम एकदम फुल करून. आता तुम्ही हे शेंगदाणे पण बघू शकतात किती छान असे कोरडे सुटसुटीत झालेले आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करून आपल्याला हे शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे यात कढईमध्येच आणि चांगले परतावून घ्यायचे आहे मिठामध्येच. सगळ्या शेंगदाण्यांना व्यवस्थित असं मीठ लागलं गेलं पाहिजे. किती छान मीठ लागलेलं आहे तुम्ही व्हिडिओमध्ये बघताच आहे. अजून ही प्रोसेस आपली पूर्ण झालेली नाहीये. पूर्णपणे आपल्याला कमी गॅस करून हे शेंगदाणे चांगले मिठामध्ये परतावून घ्यायचे आहे. शेंगदाण्याची प्रोसेस आपल्याला कुठपर्यंत परतायची आहे, जेव्हा की आपलं हे मीठ आहे हे पूर्णपणे शेंगदाण्याला सोडून देईल आणि शेंगदाणा आपला पूर्ण पांढरा दिसेल तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून टाकायची आहे. आता तुम्ही बघू शकता शेंगदाणे कसे ओलसर ओलसर दिसत आहे. तर आता थोड्याच वेळात आपले शेंगदाणे सगळे कसा कलर बदलतो हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. फक्त आपल्याला परतवायला थोडा वेळ लागणार आहे, गॅस फुल करायचा नाहीये, कमी गॅसवरच आपल्याला परतावून घ्यायचे आहे.
तुम्ही यात एखादा दोन शेंगदाणे असे बघू शकतात कसे पांढरे पांढरे दिसत आहे, जसे की या पद्धतीचे. याला पूर्णपणे मीठ असं बाहेरून लागलेलं आहे आणि आतमध्ये पण मिठाचं पाणी यात गेलेलं आहे. अशा पद्धतीचे सगळे शेंगदाणे आपल्याला करून घ्यायचे आहे.
बघू शकतात आता शेंगदाण्याचा कलर किती चेंज झालेला आहे. असे खरपूस मस्त भाजलेले आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून टाकूया आणि हे शेंगदाणे आता मिठापासून बाजूला करूया. एका चाळणीने चाळून घ्या किंवा असे वरती झाऱ्यात घेऊन एका स्वच्छ ताटात काढून घ्या. तर आता हे शेंगदाणे थोडे थंड होऊन देऊया आपण. किती छान दिसत आहे आणि किती खळखळ वाजत आहे बघू शकता. किती व्हाईट व्हाईट झालेले आहे तुम्ही बघू शकता. खूप गरम आहे, मस्त थंड होऊन देऊया आता.
झाले की नाही हातगाडीवरचे शेंगदाणे? कशाला मग बाहेरून विकत आणताय, बनवा की मग आजच अशी रेसिपी. एकदम कुरकुरीत आणि चवदार शेंगदाणे आपले असे घरीच तयार होतात, विकत आणायची अजिबात गरज नाही. आणि तुम्ही बघू शकतात किती छान आणि कुरकुरीत झालेली आहे, मस्त. चला मग कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.